मित्रांनो नमस्कार. आज सतरा ऑगस्ट दोन हजार चोवीस, roj ek vishay यामध्ये मी Sachinbhau Kadam Sangli आपलं सहर्ष स्वागत करीत आहे. मित्रांनो, आजचा विषय आहे गरीब मुलांची थट्टा. मित्रांनो बघा, तुम्ही कोल्हापूर जिल्ह्यामध्ये हातकणंगले म्हणून जे गाव आहे त्या गावाचं स्टँड, अगर त्याच्या बाजूला प्रांत ऑफिस वगैरे जे काय आहे शासकीय ऑफिस, या एरियामध्ये अगर रेल्वे स्टेशनच्या एरे एरियामध्ये मित्रांनो एक कुटुंब फिरतं आणि त्या कुटुंबाची जी बाई आहे त्या कुटुंबातली ती आहे डोळ्यानं अंध. तिच्यावर तिचा नवरा असतो तो पूर्ण बेवडा आहे आणि तिच्यावर एक धुष्टपुष्ट अशी गिड्ड्याली जाड त्यांचं एक बालक आहे, मुलगी आहे. मित्रांनो, माझा विषय फार महत्त्वाचा आहे की मी त्या ठिकाणी गेलो होतो, एक खरेदीपत्र होतं म्हणून, आणि मित्रांनो त्या ठिकाणी ती मुलगी आणि तिची आई अशी जात होती. ती मुलगी खाऊ म्हणून काहीतरी मागत होती आणि तिथे एक फळ विक्रेता बसला होता. त्या फळ विक्रेत्यानं त्याला एक फळ दिलं होतं आणि आम्ही समोरच्या हॉटेलमधनं चालत बाहेर आलो तर ती मुलगी ते फळ आनंदानं खाऊ लागली होती. मित्रांनो, माझी नजर त्याच्यावर गेली. मी पटकन डायरेक्ट त्या मुलीकडे गेलो, त्या मुलीला म्हटलं, बाळा ते टाकून दे, ते टाकून दे, कारण ते फळ कुजलेलं होतं. ते फळ कुजलेलं होतं. अंगावर शहार येतात मित्रांनो की त्या अनपढ बालकाला कुजलेलं फळ खायला दिलं. मला सांगा मित्रांनो, आपण जर गरीबाला मदत करायची असेल तर चांगली करा, करायची नसेल तर करू नका. म्हणजे ते आधीच मारायला लागले तर परत त्याला मारण्याचा प्रयत्न इनडायरेक्टली. अतिशय वाईट गोष्ट आहे ज्यांनी फळ दिलं त्यांच्याबद्दल. माझा व्हिडिओ जर त्यांच्यापर्यंत पोहोचला ना तर त्यांना सुद्धा ते कळल की आपणच ते फळ दिलं होतं, ती मोठी चूक आहे. मित्रांनो, मी हात जोडून विनंती करतो, गरीब मुलं ह्या देशात आणि जगात सगळीकडे फिरत आहेत. मित्रांनो, तुम्हाला सरळ हातानं काय त्यांना खाऊ द्यायचं असेल तर चांगलं द्या. तुमच्या मुलांना कुचलेलं फळ, आळ्या झालेलं फळ तुमच्या मुलांना दिलं आणि त्या अज्ञान मुलानं ते फळ खाल्लं आणि ते जर तुम्ही बघितलं तर तुमच्या हृदयावर काय आघात होतील. तसं त्या मुलीच्या आईवडिलाला काही कळत नव्हतं, ती अंध आहे तिची आई. मित्रांनो, मी स्वतः तिथं बाजूला गेलो, त्या मुलीला परत मी वडापाव वगैरे खायला दिला. मित्रांनो, मी काय दिलं ह्याला महत्त्व नाही आहे. मला एक सुचवायचं आहे मित्रांनो, की तुम्ही तुमची बुद्धी किती शानी आहे ना ती तुमच्याजवळ ठेवा. अशा लहान मुलांना, अशा गरीब माणसांना जे आधीच मराल्यात त्यांना तुम्ही अन्न कुजकं इटकं नासकं देऊ नका. द्यायचं असेल तर चांगलं द्या, अगर देऊ नका. तुम्ही तुमच्या अन्न नाही दिलं म्हणून तुम्ही काय मरत नाहीत ते, पण तुम्ही दिलं तर मनापासून द्या. मित्रांनो, थोडंसं माझ्या शब्दामध्ये कटुता आहे, समजून घ्या, समजून घ्या. आणि माझी विनंती आहे, असं जर कोण काय करत असेल तर त्याला जाब जागच्या जागी तुम्ही विचारा, एवढीच माझी विनंती आहे. आणि मित्रांनो, या गोरगरिबांच्यावर अन्याय होऊ नये, या गोरगरिबांचं रक्षण इनडायरेक्टली करता आलं तर करा, नाही केलं तर नाही करा, चालेल, पण कृपया करून आपल्या हातनं त्यांना इजा पोचल असं आपण वागायला नको. मित्रांनो, मी एवढीच विनंती करतो. आणि माझ्या या व्हिडिओला जर आवडला असेल तर हा व्हिडिओ नेहमीप्रमाणे विनंतीप्रमाणे फॉरवर्ड करा. आणि माझ्या या व्हिडिओच्या खाली जे बेल आहे त्याच्यावर जर अजूनपर्यंत तुम्ही त्या बेलवरती टच केलं नसेल तर ते करून घ्या. सबस्क्राईब या शब्दावरती जर टच केलं नसेल तर ते पण करून घ्या. एवढीच एक विनंती आहे, म्हणजे माझे व्हिडिओ डायरेक्ट तुमच्यापर्यंत पोहोचतील आणि माझे व्हिडिओची लिंक ही दुसऱ्या ग्रुपमध्ये फॉरवर्ड करा, जेणेकरून हातकणंगले या तालुक्यात तर फिरली पाहिजे मित्रांनो, एवढीच माझी रिक्वेस्ट आहे. आणि ती जी मुलगी आणि ते परिवार आहे ना, हातकणंगल्यातल्या मित्रांना विनंती आहे, तुम्ही त्याला खाऊ घाला, देव तुम्हाला कमी पडून देणार नाही. आणि त्यांच्या खाऊचा पैसा जर तुम्हाला कमी पडत असेल, माझा नंबर आहे, माझ्याकडनं सांगा, मी तुम्हाला ऑनलाईन पेमेंट द्यायला तयार आहे. पण त्या मुलांना असं करू नका, मुलगी अतिशय गोंडस चांगली आहे. आणि मित्रांनो धन्यवाद, तिला खाऊ घाला, देवाच्या कृपेने तुम्हाला विनंती आहे. धन्यवाद.